यवत आठवडे बाजारमध्ये पोळ्याचा बाजार भरलेला आहे. सगळीकडे बाजार तुडुंब भरलेला असून सर्वसामान्य शेतकरी या बाजारामध्ये आपल्या बैलांना खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. उपसरपंच नाथाबा दोरगे तसेच कासुर्डीचे सरपंच आबा.
या यवत गावामध्ये बैलपोळा सण आल्याच्या नंतर 15 दिवस आधी जो काही पहिला बाजार येईल बैलपोळ्याच्या आदला बाजार एक बाजार असतो. त्या बाजार दिवसापासून आज 70 ते 100 वर्षाची परंपरा आहे. त्या बाजारामध्ये पूर्ण महाराष्ट्रातली लोक दुकानं घेऊन इथे येत असतात आणि त्यांच्याकडे सर्व बैलाला ज्या लागणाऱ्या वस्तू आहेत त्या सर्व वस्तू शेतकरी चांगल्या पद्धतीने खरेदी करून आपल्याला बैलाला वर्षभर जशी काय काय म्हणजे वस्तू लागतात त्या खरेदी करून आपापले खरेदी करून येत असतात.
बर
आणि हा बाजार इतका स्वच्छ आणि सुंदर भरला जातो की त्यांची 8 दिवस आम्ही व्यवस्था करतो. आधी मुरुम टाकणे, पाऊस पडत असेल तर त्यांना स्वच्छता करून देणे. रात्री 10 वाजता ही दुकान आलेली आहेत. मी इथं 10 वाजता होतो. 10 वाजता त्यांची व्यवस्था केलेली. त्यांना म्हणजे एका लाईनला लावण्यापेक्षा थोडं आत द्या.
हां
त्यांनी आतलीला बाजू घेतलेली, त्याच्यामुळे दुकानं जास्त आलेली आहेत.
बर.
आणि व्यापार सकाळ धरून पाहतोय मी, व्यापार हा त्यांचा चांगल्या पद्धतीने चाललेला आहे. आणि हा व्यापार 4 वाजल्याच्या नंतर संध्याकाळी 8 वाजेपर्यंत जोरात चालणार आहे. आणि यंदा पाऊस झाल्यामुळं शेतकरी फार चांगल्या पद्धतीने सुखावलेला आहे. त्याच्यामुळं बैलांचा हा सण बुधवारी सण असल्यामुळं हा सण यंदा महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या पुणे जिल्ह्यात काय 3-4 ठिकाणी जिल्ह्यामध्ये असेल तो एक नंबरमध्ये बैलांचा सण हा चांगला साजरा केला जाणार आहे, एवढंच मी ग्रामपंचायती वतीने सांगू इच्छितो.
सरपंच काय सांगाल?
खरं तर आबांनी सगळी माहिती दिलेलीच आहे, मला सांगण्यासाठी काही ठेवलं नाही. परंतु मागील 2-3 वर्षापासून करोनाच्या काळानंतर बैलांचा बाजार असो, शेळ्यांचा, गायांचा फार कमी प्रमाणात झालेला आहे. तसं जर पाहिलं तर यवत हे फार मोठं गाव आहे. पूर्वी अत्यंत मोठा बाजार भरायचा, उलाढाल मोठी व्हायची. परंतु अलीकडच्या काळात बाजार बंद झाल्यामुळं काही लोकांकडे बैल नाहीत किंवा गाया नाहीत, त्यामुळं खरेदीला थोडासा उत्साह कमी दिसतोय. बुधवारी बैलपोळा असल्यामुळे आजच दुकाने या गावामध्ये आले. आम्ही सगळी खरेदीसाठी गावामध्ये आलेलो आहोत.
व्यापाऱ्यांची भरभराट हो, दुकानं अजून वाढवावी, त्यांनी आम्हाला सांगावं ग्रामपंचायतीची काय सुविधा पाहिजे ते आम्ही त्यांना सुविधा देण्याचे प्रयत्न करू.
हो, यांचा फोटो घ्या बैलावाल्यांचा जरा.
आणि शेतकऱ्यांनी बैल कमी झाले ते बैल घेण्याचा प्रयत्न करून जास्तीत जास्त बैलाचा बाजारही यवतला अजून चांगल्या पद्धतीने पूर्वीसारखा भरण्यात यावा, अशीच आमची सर्वांना नम्र विनंती आहे.
बर बर बर. चेअरमॅन तुम्ही काय सांगाल?
सांगा ना बैलांविषयी.
बैलाविषयी होय. पहिला दौंड तालुक्यामध्ये यवतगाव हे प्रसिद्ध होतं बैल बाजाराला. आता व्यापाऱ्यांना विचारलं म्हणजे पहिला त्या गावामध्ये आले की पहिला चांगला धंदा व्हायचा.
बर
आता काय मोठा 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 मध्ये फक्त शेतकरी माल घ्यायला.
बर.
आता काय बळ बळ धंदा करायचा मध्ये ते.
पण यवत पंचकृषीमध्ये हा बाजार मोठा भरला जातो आणि यवत आठवडे बाजारात हा प्रसिद्ध आहे बाजार.
हो हो हो, प्रसिद्ध आहे. हो हो, तालुक्यात बी म्हणलं तर प्रसिद्ध आहे.
भरलाय का
बाजार फुल भरलाय का?
काय आहे तुमच्याकडे? काय आहे?
काय बघावा.
पिवळा किलो कसं देणार?
20 रुपये 60 रुपये 80चा पाव.
20 रुपये आम्हाला एक किलो किलो घ्यायचा आहे. आम्हाला 100 रुपये किलो देणार का? परत त्या कंपनीचा पाहिजे आम्हाला.
एशियन पेंट
हा, शिळा शिंपण दाखवा.
चेअरमन हिंगोळ घेतलं का ना? हिंगोळ
घेतला, हिंगुळ घेतलाय ना. बैलाला हिंगुळ तर लागतोय.
हिंगोळ कसला हिंगोळ?
काय ते हिंगुळ येते हो.
कोणती कंपनी?
Asian paint
Asian paint ते घ्यायचं आहे.
हा.
दोन महिला पुरण का? हो. काय किंमत याची?
40 रुपये.
40 रुपये. योग्य बाजार लावा आधी.
एशियन पेंट पातळ येतोय.
40 लय होते राव.
अहो एशियन म्हणजे काय तरी उगाच.
घेतलं का? काय घेतलं?
या बाई कंड घेतलं.
बर बर बर.
तीन घेतले, तीन.
केवढ्याला?
150ला.
बर.
150ला तीन घेतले. अजून ह्यांच्याकडे काय आहे?
बारा बाजार कस काय?
बरं आहे ना बाजार, बाजार बरं आहे ना ते?
जोरात बोला.
बरं आहे, बरं आहे, बरं आहे बाजार.
ही केवढ्याला आहे? 60 रुपयाला एक आहे. घेतलं का महाराज?
हा,
केवढ्याला घेतलं?
त्यांना सांगा केवढ्याला घेतलं ते.
केवढ्याला घेतलं?
100 रुपयाला.
100 100ला दिले, 100 100ला. आणि काही 50 दुकान राशीनचं आहे.
दुकान कुठलं आहे? राशनचं आहे.
हा, राशीनचे तीन दुकान आहेत दोघा. तो आमचं एक चुलता, एक इकडं आहे पलीकड.
बर बर बर
हा, ही 50ला मूर्ती विकतो, ही 50ला माळ.
बर.
या बघा, ह्या 100 100 लेख आहे, 12 घुंगरू मध्ये त्याला. या आता नवीन पंजाबी पट्टी आल्या बघा, 200ला जोड आली बघा ही.
असं.
गिरायकाला होलसेल रेट मध्ये येते.
बर बर बर. होलसेल रेटमध्ये आहे.
हा, होलसेल रेट मध्ये गिरायकाला 100 रुपयाला एक. बारका घेतला वासराचा तो 80 रुपयाला बसतोय बघा.
गळ्यातला पट्टा आहे का?
हा, गळ्यातला काय आहे, पंजाबचा पट्टा आहे, ओरिजिनल पट्टा आहे, तो डुप्लिकेट नाही.
बर बर बर.
त्याला वर्षाची गॅरंटी.
Okay okay.
थोडं मागे जरा, थोडं.
काय घेतलं?
300 रुपये किलो. एका किलो मध्ये किती मोरक्या होत्या?
एका किलो तीनच मोठे निघतात.
तीन होते ना.
तीनच होते.
आम्हाला बनवून द्यायला लागते.
देतो की
हा, बनवून द्या जरा. आणि त्या ह्याची काय किंमत आहे?
कंड्याची होईल.
गण केवढे होते?
80 रुपये बघू.
गण केवढे लागा? गण लाले लाले गण दाखवा.
400 रुपये जोडी.
400 रुपये दिली. आता योग्य केवढ्या देणार आम्हाला आता?
20 कमी.
200 रुपये द्यायला ते का?
हे बरोबर कसं आहे ते?
200 रुपये देणार का? ते आपण काय, 200 रुपये देणार का?
ठीक आहे.
हा, चालतंय. बरं, तुमच्या 20 आहे का? 20 नाही बघू. हा, 14 नंबर स्टेशन आहे का?
14 नंबर नाही, 12.
12
बघा चेअरमन कसं
ओ
14 नंबर
बोलते.
चेअरमन, जोड आहे का जोड?
स्टेशनला द्या मला.
जोड जोड आहे का जोड?
जोड आहे का? कशाला जोड? कशाला जोड पाहिजे?
बैलाचा जोड आहे का?
हो आहे,
हा.
आहे ना.
ह्याला ते बघायला.
ह्याला महत्वाचं आहे.
अजून काय पाहिजे? हे गोटे कसे आहेत बघू. एका पावर गोटे दाखवा.
घ्या घ्या, काय घ्यायचंय घ्या.
दाखवा दाखवा.
हे माणसं जोड.
मग ह्या जोडीचे काय विकत सांगितले?
400 रुपयाला जोडी बस.
400 रुपये. यायचे केवढ्याला?
50 कमी द्या, 350.
350 होय. बर.
ह्या मोरा पिसाचे काय किंमत?
चार लागतील, चार.
याला लागते.
तीन घ्यायचेत ना.
1200ला जोडी आहे.
गिरायक आहे का महाराज?
आहे कमी.
पोळ्याचं गिरायक कस काय चाललंय?
काय राहिलं? काय सांगितले?
काय घेतलं मागा?
नाही घेतली मुरकी.
खिलारी जोड आहे का?
नाही ना.
आहे.
आहे का?
हाय बोला, हाय बोला.
बोलतोय का?
काय जोडीची सांगितले?
त्यांच्या हातात 2000 रुपयाला चार.
काय सांगितलं जोडीचं? 2000 चार. आता आम्हाला परवडून घ्यायला काय रे 2000?
लय वेळा क्वालिटीच तशी आहे त्या
होय, 2000ची लडकी त्याच्यापेक्षा जास्त होत तरी.
अहो, तुम्ही ताट जरा की वर असता.
होय.
दोन.
नाही, नाही, 2000ची लडकी त्याच्यापेक्षा वजन जास्ती.
बरोबर आहे, पण हौसाला मोल आहे का शेवटी?
हौसाला मोल नाही, हौसाला मोल नाही, बरोबर आहे.
अनिल, एक अनिल हा.
होय, राजे. पण ह्याच्यापेक्षा मोठं नाही का?
नाही, हीच क्वालिटी.
काय हो?
क्वालिटी.
काशीच्या बाजारात पण ह्याच्यापेक्षा मोठं नाही.
याच्यापेक्षा नाही मोठे येणार.
बरं, उद्या काशीच्या बाजारात आहे मी.
ए, जोड आहे का तुला जोड?
महाराज, बाजार बरा आहे का?
हो, बाजार तरी पण एवढं मला एवढं गिऱ्हाईक नाही.
गिरायक कमी आहे. आता काय पहिल्यासारखी गावरान जनावर राहिली नाही.
बाजारात नाही, कोणी हाकणार नाही कोणी.
बर बर बर. खिल्लार जोड आहे का पण तुमच्याकडे? हा, हा. आता खिल्लार लोक पाळत नाहीत,
जरशा पाहिजेत.
जरशा पाळतात. हा हा.
ह्यांनी पाहिजे, साहेबांनी पाहिजे, आपली वाली पहिले पाहिजे त्याची.
बैलासाठी चालवले. कधी आहे पोळा?
बुधवारी, बुधवारी, बुधवार, बुधवार.
बर बर. हा, काय कमी जास्त होईल का?
थोडं अजून कमी.
काहीतरी सांगा म्हणजे मग ते कसं आहे.
काय जर ठरवलं ना आम्हाला घ्यायला.
काय घ्यायचं काय तुम्हाला?
मुरकी घ्यायची, मुरकी.
घ्या, जमून घ्या.
द्यायनाच ना.
महाराज, काय घेतले?
हो मालक. काय सांगितलं? द्या जरा केवढ्याला?
येणार केवढं?
म्हणजे नाही ना, 120 रुपये जोडी, 60 60 रुपयाला एक, 60ला एक.
100 100ला.
आता आमच्या सारख्या 80 रुपयाला मिळणार का? नाही. बरं, जाऊ द्या. मग हे जोडी केवढ्याला?
120 ला.
जाऊ हलके याच्यापेक्षा लय. असं कसं?
ही जोडी 100ला.
100.
काय घेतलंय महाराज?
रुपयाला द्यावं असते. बरं, जाऊ दे.
बोला बोला बोला.
जोरात बोला, जोरात.
हा हा.
घेतलं ना.
किती बैल आहेत?
पहिले नाही काय.
अरे
गाय आहेत.
हा, खामगाव.
कुठलं गाव? खामगाव. केवढ्याला घेतलंय?
ते 50-50 रुपयाला.
व्यवहाराने सांगा.
बर बर.
60 रुपयाला जोडी. आणि मोरखे बघू, ते गायचं पट्टे बघायला, गायचा पट्टे. बरं, हा पट्टा केवढ्याला? आणि याच्यापेक्षा छोटा काय कमी सरस काय? 80 द्यायचा, दिवसात केवढा द्यायचा?
चेअरमन, चांगला व्यवहार करा.
योग्य द्या रे
कशाला येणार आहे?
योग्य द्या बाजारात. 100 बरं, 100 100 चालते. बरं, मोरखे बघू, मोरखे
बाजार चांगला भरलाय का?
आहे शेतकरी मध्ये कमी ते. बरं, मोरखेचे काय किंमत? अरे 40 रुपयाला 80 रुपया जोडी मिळते, दुसरीकडे देत्यात, तुम्ही 100 म्हणताय.
देतो की 80 देतो की 80, 80ला देतोय की
हा चालतंय ना. चाबूक केवढ्याला चाबूक? आता 120 चाबूक का?
लागतो का चांगला?
80 रुपये द्यायचा का? वाजता काय?
वाचतो का म्हणायचं, लागत नाही, वाचतो का म्हणायचं.
हो.
80 रुपया, 80 रुपये. ओके.
चेअरमन, जरा चालवून बघा.
लागेल लागेल, डोळ्याला लागेल, लांब मारा लागेल, डोळ्याला लागेल.